दादांची हवा गावभर भावा, ए दादांची हवा गावभर भावा, दादा मागे कधीच नाही हटणार. दादांनी घेतला fortuner, आता भले भले वाट सोडणार. ए दादांनी घेतला fortuner, आता भले भले मुजरा करणार. जे म्हणत होते दादा दमणार, आता ते सुद्धा मागे उभे ठाकणार. जे म्हणत होते दादा दमणार, आता ते सुद्धा मागे उभे ठाकणार. दादा आता लय गाजणार, गावात रुबाब वाढणार. दादांनी घेतला fortuner, आता भले भले वाट सोडणार. ए दादांनी घेतला fortuner, आता भले भले मुजरा करणार. दादा आपला लय मयाळू, त्याच्या कष्टाचं चीज होणार. जे बोलत होते दादांच्या मागे, ते दादांपुढे वाकणार. नाही र भावा साधा माणूस दादा, निभावतात जो करतात वादा, आता दादांचं वादळ उठणार. दादांनी घेतला fortuner, आता भले भले वाट सोडणार. ए दादांनी घेतला fortuner, आता भले भले मुजरा करणार. दादांना बघून लबाड होतील पसार, माणसांना त्यांच्या दादा देतील प्यार. आता दादांची इज्जत सोन्या चांदीवाणी वाढणार. दादांनी घेतला fortuner, आता भले भले वाट सोडणार. ए दादांनी घेतला fortuner, आता भले भले मुजरा करणार. ए दादांनी घेतला fortuner, आता भले भले वाट सोडणार. ए दादांनी घेतला fortuner, आता भले भले मुजरा करणार.